राज्यसेवा दोन हजार पंधराला आलेला क्वेश्चन आहे बघा. प्रश्न पहिल्यांदा दिलाय, यमचे आरशी नाते काय? प्रश्न पहिले विचारला, यमचे आरशी नाते काय, कसं सुटणार बघा. या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी अ आणि ब ह्या दोन माहितीपैकी माहितीचे पुरे असण्याचे योग्य वर्णन करणारा पर्याय निवडायचा आहे. बघा लक्ष द्या, एच्या एफ या भावाने, पहिलं एच्या एफ या भावाने, भाऊ झाला हा, क्लिअर आहे, मी इथं भाऊ हा शब्द लिहितो. एच्या एफ या भावाने जो त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, त्याने डब्ल्यूशी लग्न केलं म्हणजे डब्ल्यू त्याची बायको झाली. हे क्लिअर आहे. कोणाची कोणाची? एफची. मुद्दे पकडायचे आहेत, शब्द फार महत्वाचे असतात त्याच्यामध्ये. शब्द बघा कसा आला, एच्या एच्या एफ या भावाने जो त्याच्या आईवडिलाचा, हा हे फार महत्वाचं, एकुलता एक कोण आहे म्हणजे हे बहीण झाली शंभर टक्के, कारण एकुलता एक मुलगा म्हणजे तोच ना स्वतः. एच्या एफ या भावाने जो आईवडिलाचा एकुलता एक आहे, ही एकुलती एक आहे, एकुलती एक, तो एकुलता एक झाला. पॉइंट लक्षात घ्या, म्हणजे ती बहीण झाली आणि हा भाऊ झाला. त्यानं कोणाशी लग्न केलं म्हणते? डब्ल्यूशी लग्न केलं, जी यमची बहीण आहे. आता ही कोणाची बहीण झाली? यमची बहीण झाली, लक्षात घ्या. यमची बहीण म्हणजे यम कुठं इथं घेतला, लक्षात घ्यायचं. पॉईंट क्लिअर आहे सर्व? हे सगळी खिचडी जमा करा एकत्र. एफ या भावानं डब्ल्यूशी लग्न केलं, क्लिअर आहे. जी कोणाची बहीण झाली? यमची बहीण आहे. पहिलं वाक्य क्लिअर झालं, मान्य केले. दुसरं वाक्य ब इथं मांडतो बघा. दुसरं वाक्य ब, डब्ल्यू आणि एफ यांची आर ही एकुलती एक मुलगी आहे. डब्ल्यू आणि एफ, डब्ल्यू आणि एफ लक्षात घ्या, डब्ल्यू आणि एफ ह्या दोघांची आर ही एक एकुलती एक काय आहे? मुलगी आहेत, लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. आता प्रश्न काय आहे आपला, यमचे आरशी नाते काय, यमचे आरशी नाते काय. आता यमची, थांबा घाई नका करू, ह्या दुसऱ्या वाक्याच्या अनुसरून, म्हणजे इथं दुसरं वाक्य जर याला जोडलं मी, डब्ल्यू आणि एफ, लक्षात घ्या, डब्ल्यू आणि एफ ह्या दोघांचं अपत्य आर आहे, तिथंच जॉईन करतो त्याला, पण ते बरोबर आहे, जुळलं. पण प्रश्न असा आहे, यमचे आरशी नाते काय, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी अ आणि ब या माहितीचे पुरेसे असण्याचे योग्य वर्णन करणारा पर्याय निवडायचा आहे. यमचे म्हटलं, यमचे यमचे, आता ही आई झाली, आईची ही बहीण, बहिणीचा हा भाऊ झाला, बरोबर आहे, म्हणजे हिचाही तो भाऊ झाला ना, सॉरी भाऊ किंवा बहीण होऊ शकते, भाऊ किंवा, परंतु याच्यातलं वाक्य एक एक सिलेक्ट कसं करायचं लक्षात घ्या. पहिलं अ एवढीच माहिती पुरेशी, चुकलं.
दुसरं, त्यांना असणारा पर्याय निवडायचा आहे. अ आणि ब दोन्ही माहिती पुरेशी गरजेची नाहीत, म्हणजे आहे नाही तो भाग वेगळा, नंतर बघूच. कारण प्रश्न काय, तुम्ही म्हणणार पुरी का मी क्रॉस करता, कारण प्रश्न काय आहे ते पहा ना. यमचे आरशी नाते काय हे पाहिजे ना त्याला. तिसरं, अ किंवा ब यापैकी कोणती एक माहिती पुरेशी नाही. चौथं बघा, अ आणि ब यापैकी कोणती माहिती पुरेशी नाही, हे वाक्य शंभर टक्के परफेक्ट आहे. कारण सांगतो, कारण कारण यमचे लिंग माहीत नाही, त्याच्यामुळं ही माहिती अपुरी आहे. हे तर कन्फर्म आहे, आर मुलगा आहे, तो मामा आहे की मावशी हे कसं ठरणार? त्याच्यासाठी यमचं काय माहीत पाहिजे, लिंग माहीत पाहिजे. लिंग माहीत आहे का नाही? हे माहीत आहे आपल्याला की डब्ल्यू डब्ल्यू ही एफची बायको आहेत हे माहीत आहे, ती बहीण आहे यमची हे पण माहीत आहे, पण यम कोण आहे, लेडीज ऑर जेंट्स माहीत थोडे. त्याच्यामुळे ती मामा असू शकते, तो मावशी असू शकते. म्हणून या चौथं वाक्य जे आहे त्याचं बरोबर आहे की माहिती कशी आहे, अपुरी आहे, पुरेशी नाहीत. पॉईंट क्लिअर आहे सर्वांचं? चला.